छान मस्त झणझणीत भरलेल्या मिरच्या, त्याच्याबरोबर दाटसर मस्त खमंग रुचकर दह्याची कढी, अतिशय चवीला रुचकर जेवणाचा बेत होतो. तुम्ही नक्की तयार करून बघा. भरपूर टिप्स आजची रेसिपी मी शेअर केली, जरूर शेवटपर्यंत बघा.
रामकृष्ण हरी मंडळी, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण कढी आणि भरलेल्या मिरच्यांची रेसिपी तयार करतोय. खूप चवीला छान होते, खूप चवीला रुचकर होते, नक्की आवडेल तुम्हाला. त्यासाठी रेसिपीला शेवटपर्यंत जरूर बघा. व्हिडिओ जरा देखील आवडला तरी मित्र नातेवाईकांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
अशा जाड जाड मिरच्या आणल्या आहेत मी बाजारातून. त्यांना मध्ये कट मारून मीठ भरून घेतले. अगदी 10-15 मिनटं आधी मीठ भरून ठेवायचं, म्हणजे मीठ चांगलं मुरतं आणि रुचकर ही मिरची आपली बनवून तयार होते. आमच्या भागात खानदेशमध्ये गावरान मिरची मिळते, अतिशय चवीला रुचकर लागते ती. मला त्या मिळाल्या नाही तिकडे, म्हणून मी ह्या घेतल्या आहेत. आता त्याच्यात भरण्यासाठी छान मसाला तयार करून घेतला आहे. शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे जाडसर, जवळजवळ 5 चमचे मी घेतलेले. त्याच्यात समप्रमाणात डाळीचं पीठ घेतले, बेसन पीठ. जेवढं शेंगदाण्याचं कूट तेवढं बेसन पीठ घ्यायचं, म्हणजे चवीला रुचकरपणा येतो. आता तेवढ्या चवीसाठी मीठ घेतलं आहे मी. भरपूर सारी कोथिंबीर बारीक चिरून घेतली, अर्धा चमचा जिरं घेतले अर्धवट क्रश करून, लसूणच्या पाकळ्या 7-8 घेतल्या आहेत, पाव चमचा हळद आणि पाव चमचा धने पावडर घेतली. आता हे सगळं साहित्य एकत्र करून घ्यायचं आहे. एवढ्या मिरचीसाठी एवढं डाळीचं पीठ आणि शेंगदाण्याचं कूट अगदी बरोबर पुरतं. जर तुमच्या मिरच्या ह्या जास्त प्रमाणात असतील तर तुम्ही जास्त प्रमाणात दाण्याचं कूट आणि पीठ घ्या, त्यानुसार बाकीचे मसाले तुम्ही जास्तीचे घेऊन हा मसाला तयार करा. आता मीठ आपल्याला फक्त ह्या मसाल्यापुरतंच वापरायचं आहे, कारण मिरचीमध्ये आपण ऑलरेडी मीठ भरलेलं आहे, त्यामुळे मसाल्याच्या टेस्टनुसारच आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता मिरचीमध्ये आपण हा मसाला भरणार आहे, त्यामुळे बाइंडिंग असणं गरजेचं आहे. एक चमचाभर तेल आणि चमच्याभर पाणी टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. अगदी ओलसर नाही करायचं आपल्याला, फक्त बाइंडिंग येईल इथपर आपल्याला हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे तेल आणि पाणी टाकून. आता हा मसाला तयार झाला आहे मिरचीमध्ये भरण्यासाठी. मिरचीतल्या बिया जास्तीच्या आपण काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे तिखटपणा कमी येतो मिरचीला. थोड्याशा काढून घ्यायच्या आहेत आणि मग आपल्याला हा मसाला भरायचा आहे. आता मसाला भरताना एक काळजी घ्यायची आपल्याला, खूप असा गच्च दाबून नाही भरायचा, त्यामुळे अशी गच्च ही मिरची येते आणि पीठ आतपर्यंत शिजत नाही. थोडं हलकं हाताने अलगद दाबून आपल्याला हा मसाला भरायचा आहे हलक्या हाताने. त्यामुळे काय होतं, छान असा आतपर्यंत हे पीठ शिजली जातात आणि अतिशय चवीला रुचकर ही मिरची लागते बघा आतपर्यंत पीठ शिजल्यामुळे. त्यामुळे असा हलक्या हाताने सगळ्या मिरच्या मी छान अशा भरून घेतलेल्या आहेत. एवढा मसाला एवढ्या मिरचींसाठी अगदी परफेक्ट पुरला, कमी पडला नाही किंवा जास्तीचा उरला नाही. तुम्ही त्यानुसार मिरच्यांनुसार हा मसाला तयार करा. छान असा सगळ्या मिरच्या भरून तयार झालेल्या आहेत. आता यांना शिजवताना मी तव्यावर ठेवणार आहे. तव्यावर अतिशय चवीला रुचकर होतात. तुम्ही हवं तर कढईमध्ये देखील ठेवू शकता. आता मोठ्या चमच्याभर तेल टाकून तापल्यानंतर ह्या सगळ्या मिरच्या रचून घेतलेल्या आहेत मी मोठ्या गॅसवरती. एक मूठभर पाणी टाकलेलं आहे आणि खोलगट असं झाकण झाकलं आहे बघा, कारण वाफ त्याच्यात जायला पाहिजे म्हणून असं खोलगट झाकण झाकायचं.
आता मध्यम गॅस करून एक 5 ते 7 मिनिटासाठी शिजण्यासाठी ठेवले आहेत. हे शिजेपर्यंत आपण कढीची तयारी करून घेऊया. आता मेजरिंग कपने 1 कपभर मी दही घेतलं आहे. दही आंबट असल्यामुळे मी एकूण याच्यात 3 कप पाणी टाकणार आहे. जर तुमचं दही कमी आंबट असेल ना तर 2 किंवा 2.5 कप पाणी पुरेसं होतं. आता जेवढ्या प्रमाणात आपण पाणी टाकणार ना तेवढं हे पातळ ताक तयार होणार आणि ताक जितकं पातळ ना तितकं पिठाचं मसाल्याचं प्रमाण जास्त पडणार आहे बघा. आणि जर आंबट दही असेल तर तुम्ही पाणी जास्त वापरणार आणि पिठाचं प्रमाण त्यानुसार ॲडजस्ट करणार आहे. आणि जर दही कमी आंबट असेल ना तर पाणी कमी वापरणार, म्हणजे कमी पातळ ताक तयार होणार आणि आपण पीठ कमी वापरणार. हे गणित तुम्ही लक्षात ठेवायचं. आता पाणी टाकून छान घुसळून घेतले, हे एकजीव करून घेतले जेणेकरून पाणी आणि दही हा एकसारखं मिक्स होणार आहे. आता याच्यामध्ये वाटण तयार करून घेतले मी. एक पाव कप मी मेजरिंग कपने दाण्याचं कूट घेतलं आणि चमच्याने म्हटलं ना तर 4 चमचे शेंगदाण्याचं कूट आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे मी डाळीचं पीठ घेतले. एवढ्यासाठी पुरेसं होतं तेवढं. आता आंबट जर दही असेल ना तर तुम्ही जास्त प्रमाणात अजून वाढवू शकता किंवा घट्ट पाहिजे असेल ना तर पिठाचं प्रमाण वाढवा. आता तिखटानुसार 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, मोठा चमचाभर जिरं घेतलं आहे, भरपूर कोथिंबीर घेतली आणि अगदी चिमूटभर पाव इंचपेक्षा कमी आल्याचा तुकडा घेतला आहे, अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा हळद आणि अगदी चिमूटभर गरम मसाला घेतला आहे मी. गरम मसाला खूप कमी घ्यायचा. आता याची पेस्ट तयार करणार आहे म्हणून याच्यात 2 चमचे मी ताक टाकलेले आणि छान बारीक पेस्ट तयार करून घेतली. आता ही पेस्ट छान ताकामध्ये मिसळून घ्यायची आपल्याला आणि परत घुसळून घ्यायचं आहे, छान एकजीव करून घ्यायचं आहे सगळं. हे वाटण तयार केल्याने नंतर आपण याला फोडणी देणार आहे. अतिशय चवीला रुचकर ही कढी होते बघा. जर तुमचं ताक दही जर आंबट असेल ना तर थोडी आंबटपणा कमी येण्यासाठी तुम्ही पिठाचं प्रमाण जास्तीच वापरू शकता आणि कमी आंबट असेल ना त्यानुसार तुम्ही पिठाचा ॲडजस्टपणा करा. आता जर तुम्हाला दाटसर हवी असेल ना कढी तर ह्या स्टेजला तुम्ही पीठ कमी जास्त करू शकता. आता छान कढीचं आपलं तयार झालं आहे सगळं वाटण टाकून. इकडे मिरच्या देखील आपल्या तयार झालेल्या आहेत. खालच्या बाजूने छान सोनेरी रंग आला आहे. उलट पुलट करून परत मी यांना शिजून घेणार आहे. 7-8 मिनटं झाल्यानंतर मस्त सोनेरी रंगावर आल्या आहेत. आतल्या मिरच्या ह्या जास्तीच्या लाल झाल्या आहेत म्हणून बाहेरच्या मिरच्या कमी झाल्या आहेत. बाहेरच्या मिरच्या आत ठेवते, अशा ॲडजस्ट करून 1-2 मिनटाची वाफ द्यायची. आता मी चाकूने त्यांना चेक केले तर आतपर्यंत ही मिरची शिजलेली छान, बाहेरची साल देखील छान शिजलेली. आता त्यांना उलट करून उलट्या बाजूने देखील छान सोनेरी रंग येईपर्यंत एक 5 मिनिटासाठी परत झाकून ठेवणार आहे. म्हणजे आतून बाहेरून छान असं क्रिस्पी ह्या मिरच्या बनवून तयार होतील बघा. असं उलट केल्यामुळे अतिशय चवीला रुचकर लागतात ह्या मिरच्या. खूप चवीला चटपटीत खमंग झणझणीत अशा मिरच्या फ्रीज बाहेर म्हटलं तर 2 दिवस आरामात टिकतात. अतिशय चवीला रुचकर होतात आणि कढीबरोबर अतिशय सुंदर लागतात. तुम्ही नक्की तयार करून बघा.
आवडतील तुम्हाला. आता आपल्या मिरच्या तयार झाल्यात. आता कढीसाठी आपण तयारी करूया. कढी उकळण्यासाठी खूप महत्त्वाची टीप सांगते तुम्हाला. तिला अजिबात चमचा न काढता एकसारखा मंद संथ गतीने गोल चमचा फिरवत तिला उकळायची. त्याच्यामुळे एकसारखी दाटसर ही कढी उकळून तयार होते. जर तुम्ही असं गोल फिरवायचं थांबवलं ना मध्ये उकळण्याच्या आधी, तर ती फाटते आणि पाणी पाणी होतं त्या कढीला. त्यामुळे एकसारखा हळू असा गोल चमचा फिरवणं खूप गरजेचं आहे उकळी येईपर्यंत. आता उकळी आले 5 ते 7 मिनिटात छान अशी. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकले मी. आता याला मी फोडणी देऊन घेणार आहे कढीपत्ता, जिरं, मोहरीची. हिचा दाटसरपणा दाखवण्यासाठी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवली मी. जे 1 वाटी दहीसाठी मी दाण्याचं कूट आणि डाळीचं पीठ वापरलं होतं ना, त्याच्यामुळे याला दाटसरपणा येतो. जर तुम्हाला जास्त दाटसर हवी असेल ना, तुम्ही ह्या स्टेजला देखील तिला घट्टसर करू शकता. एका डिशमध्ये कढी घ्यायची आणि ती कोमट झाल्यावर त्याच्यात डाळीचं पीठ टाकायचं, 1 चमचा, अर्धा चमचा, किती दाटसर हवी त्यानुसार, आणि एक उकळी आणायची कढीला. छान हव्या त्या प्रमाणात दाटसर करता येते. आणि जर तुम्हाला पातळ हवी असेल ना, तर कडकडीत गरम पाणी करायचं, कढीमध्ये ओतायचं जेवढ्या प्रमाणात पातळ हवी तेवढ्या प्रमाणात, आणि एक उकळी आणायची. तुम्ही हव्या तेवढ्या प्रमाणात दाटसर आणि पातळ अशी कढी तयार करू शकता. आता याच्यात तेल किंवा तूप टाकून अतिशय चवीला रुचकर ही कढी बनवून तयार झाली बघा आपली, मस्त लागते. त्याच्यावर अतिशय चवीला रुचकर झणझणीत ह्या मिरच्या तयार झाल्यात. खानदेशमधला अतिशय चवीला रुचकर चटपटीत खमंग असा पदार्थ आज मी तुमच्याशी भरपूर टिप्ससह शेअर केला आहे.
छान मस्त कढीची रेसिपी आणि भरलेल्या मिरच्यांची रेसिपी तुम्हाला दाखवली. कढी दाटसर होण्यासाठी भरपूर साऱ्या टिप्स आजची रेसिपी तयार केली. कढी रुचकर होण्यासाठी देखील भरपूर टिप्स सांगितले आहेत. तुम्हाला आजची रेसिपी नक्की आवडली असेल. कशी वाटली आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत.